सोनाली नितीन मुकडे.
सोनाली, एक, दोन, तीन, चार. नाही, ती नाही धरायची. एक, दोन, नाकात काय बोट घाल. तिकडे बघा, मला टिकल्या दिसणार म्हणून तिकडे बघा. वहिनी, नाव काय सांगितलं?
सहज आले बाहेर खाली.
नाव सांगा राव, बाहेर कवर येत आहे, नाव सांगा.
सोनाली नितीन.
सोनाली वहिनी, चौकात ऐकायचं. ओके सोनाली वहिनी, प्लीज घ्या, नाही तर वका.
सहज आले बाहेर, खाली पडली सावली, नितीनला जन्म देणारी सदा सुखी राहू दे मग.
सहज आले बाहेर, खाली पडली सावली, नितीनला जन्म देणारी सुखी राहू दे माऊली. आलेत का माऊली? हो सासूबाई कुठे आहेत? पटकन सांगा, कुठे आहेत? हाय का पण असं? हो, घरात हाय का असं? नाही.